हृदयामधून वाहणाऱ्या एका नदीची गोष्ट करणार आहोत.
हो, आणि ही फक्त एक नदी नाहीये.
बरोबर. ही तर लाखो लोकांसाठी जीवनदायिनी आहे, संस्कृतीचा एक प्रवाह आहे आणि आणि इतिहासाची साक्षी आहे.
अगदी.
आपण बोलणार आहोत गोदावरी नदीबद्दल. आपल्याकडे या नदीबद्दल बरीच माहिती आहे जी आपण आज उलगडून पाहणार आहोत.
नक्कीच.
गोदावरीला अनेकदा दक्षिण गंगा किंवा दक्षिणेची गंगा असं म्हटलं जातं. आता गंगेचं महत्त्व तर आपल्याला माहीत आहेच.
हम्म.
पण गोदावरीला ही पदवी का दिली गेली असावी? म्हणजे केवळ लांबीमुळे की यामागे आणखी काही खोल अर्थ आहे?
हा जा खूप छान प्रश्न आहे. दक्षिण गंगा हे नाव केवळ तिच्या अम, साधारण चौदाशे पासष्ट किलोमीटर लांबीमुळे नाहीये, तर तिच्या सांस्कृतिक आणि धार्मिक महत्वामुळे दिलं गेलं आहे.
अच्छा.
पण यात एक खूप मोठा आणि महत्वाचा फरक आहे जो आपण लक्षात घ्यायला हवा.
कोणता फरक?
गंगा ही हिमालयातून उगम पावणारी नदी आहे, म्हणजे ती बर्फाच्या पाण्यावर अवलंबून असणारी नदी आहे.
हां. हो, बरोबर.
त्यामुळे तिचा प्रवाह जवळपास वर्षभर म्हणजे कमी जास्त सारखा असतो. याउलट गोदावरी ही पूर्णपणे द्वीपकल्पीय म्हणजे पठारावरची नदी आहे.
म्हणजे तिचा पाण्याचा स्रोत पूर्णपणे पावसावर अवलंबून आहे.
अगदी बरोबर. गोदावरीचं जीवनचक्र हे थेट मान्सूनच्या पावसाशी जोडलेलं आहे.
ओके.
त्यामुळे तिच्या काठावरची संस्कृती, तिथले सण उत्सव, लोकांच्या चिंता आणि आनंद हे सगळं हे सगळं पाण्याच्या उपलब्धतेशी म्हणजे पावसाच्या लहरीपणाशी गंगेपेक्षा जास्त थेट जोडलेलं आहे.
म्हणजे उन्हाळ्यात पात्र कमी होतं असणार.
हो, उन्हाळ्यात तिचं पात्र काही ठिकाणी अगदी रोडावतं, तर पावसाळ्यात ती दुथडी भरून वाहते. हेच तिचं वेगळेपण आहे आणि हेच तिचं सौंदर्य.
वा.
म्हणजे दक्षिण गंगा हे नाव असलं तरी तिचं स्वतःचं एक स्वतंत्र आणि वैशिष्ट्यपूर्ण व्यक्तिमत्व आहे.
अगदी.
चला तर मग या व्यक्तिमत्वाचा परिचय तिच्या उगमापासून करून घेऊया. हा प्रवास नेमका कुठून सुरू होतो?
हा प्रवास सुरू होतो आपल्या महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यातल्या त्र्यंबकेश्वरपासून.
त्र्यंबकेश्वर. हो, सह्याद्रीच्या कुशीत असलेल्या ब्रह्मगिरी पर्वतावर समुद्र सपाटीपासून साधारणपणे एक हजार मीटर उंचीवर गोदावरीचा उगम होतो.
हम्म.
पण गंमत म्हणजे ही फक्त एक भौगोलिक घटना नाहीये. त्र्यंबकेश्वर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असल्यामुळे या नदीच्या उगमाला सुरुवातीपासूनच एक धार्मिक आणि पवित्र महत्त्व जोडलं गेलं आहे.
हो, ते तर आहेच.
त्यामुळे ते उगमापासूनच श्रद्धा आणि जीवन यांचा संगम बनते.
खरं आहे.
आणि उगमानंतर तिचा महाराष्ट्रातला प्रवास कसा आहे? म्हणजे ती पश्चिमेकडे समुद्राच्या इतकी जवळ उगम पावते, पण अरबी समुद्राला न मिळता पूर्वेकडे एवढा लांबचा प्रवास का करते?
याचं कारण आहे दख्खनच्या पठाराची रचना.
अच्छा.
आपल्या पठाराचा उतार हा पूर्वेकडे आहे, म्हणजे बंगालच्या उपसागराच्या दिशेने.
त्यामुळे सह्याद्रीत उगम पावणाऱ्या बहुतेक मोठ्या नद्या, जसं की कृष्णा आणि कावेरी,
हो, त्याही पूर्वेकडेच वाहतात.
अगदी त्या पूर्वेकडेच वाहतात. गोदावरी महाराष्ट्रात उगम पावून तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यांमधून आपला पूर्वेकडील प्रवास पूर्ण करते आणि शेवटी बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते.
बरोबर. आणि महाराष्ट्रात तिच्या एकूण प्रवाहापैकी जवळजवळ निम्मा प्रवास होतो बरं का.
ठीक आहे, म्हणजे त्र्यंबकेश्वरच्या ब्रह्मगिरी पर्वतावरून हा प्रवास सुरू होतो. पण कोणताही मोठा प्रवास एकट्याने होत नाही.
नाहीच.
या प्रवासात तिला कोणत्या महत्त्वाच्या नद्या येऊन मिळतात, ज्या तिच्या प्रवाहाला आणि रूपाला आकार देतात?
नक्कीच. नदीच्या या प्रवासात तिला अनेक लहान मोठ्या नद्या येऊन मिळतात, ज्यांना आपण उपनद्या म्हणतो.
हां.
या उपनद्यांमुळेच गोदावरीचं पात्र विशाल होत जातं. या उपनद्यांची विभागणी डाव्या तीराच्या आणि उजव्या तीराच्या अशा दोन गटांत केली जाते.
डावा आणि उजवा तीर हे नेमकं कसं ओळखायचं? मला यात नेहमी थोडा गोंधळ होतो.
सोपा आहे. नदी ज्या दिशेने वाहत आहे, म्हणजे पूर्वेकडे, त्या दिशेला आपण तोंड करून उभं राहिलो.
अच्छा, प्रवाहाच्या दिशेने.
हो, तर आपल्या डाव्या हाताकडून येऊन मिळणाऱ्या नद्या या डाव्या तीराच्या आणि उजव्या हाताकडून येऊन मिळणाऱ्या त्या उजव्या तीराच्या. हा नियम लक्षात ठेवला की कोणतीही उपनदी ओळखणं सोपं जातं.
छान. मग गोदावरीच्या प्रमुख साथीदार नद्या कोणत्या आहेत? आणि असं ऐकलंय की डाव्या तीरावरच्या नद्या जास्त मोठ्या आहेत, यामागे काही विशेष भौगोलिक कारण आहे का?
हो, तुमचं निरीक्षण अगदी बरोबर आहे. नकाशा पाहिला तर असं दिसतं की डाव्या तीरावरच्या उपनद्या, जसं की पूर्णा, प्राणहिता, इंद्रावती या जास्त मोठ्या आणि लांब आहेत.
हम्म.
याचं कारण म्हणजे विंध्य आणि सातपुडा पर्वतरांगांचा उतार. या भागातून येणारं पाणी नैसर्गिकरित्या गोदावरीच्या डाव्या बाजूला येऊन मिळतं.
ओके.
उजव्या तीरावर प्रवरा, मांजरा, सिंधफणा यांसारख्या नद्या आहेत, पण त्या तुलनेने लहान आहेत.
यातली प्राणहिता नदी खूप महत्वाची मानली जाते, नाही का?
खूपच जास्त. खरं तर प्राणहिता ही स्वतः एक नदी म्हणून कुठे उगम पावत नाही.
म्हणजे?
ती पेनगंगा, वर्धा आणि वैनगंगा या विदर्भातील तीन मोठ्या नद्यांच्या संगमातून तयार होते.
अच्छा, तीन नद्या मिळून.
हो, या तीन नद्यांचा एकत्रित प्रचंड प्रवाह जेव्हा गोदावरीला मिळतो तेव्हा गोदावरीचं स्वरूपच बदलून जातं. तिचं पात्र प्रचंड रुंद आणि विशाल होतं.
बापरे!
खरं तर गोदावरीच्या एकूण पाण्यापैकी जवळजवळ पस्तीस टक्के पाणी एकटी प्राणहिता नदी आणते.
पस्तीस टक्के फक्त एका उपनदीतून?
हो, त्यामुळे तिला केवळ उपनदी म्हणणं हे तिच्या महत्वाला कमी लेखण्यासारखं आहे. ती गोदावरीची एक प्रकारे भागीदारच आहे.
म्हणजे खऱ्या अर्थाने गोदावरीला महानदीचं स्वरूप प्राणहितेच्या संगमानंतरच प्राप्त होतं.
अगदी बरोबर.
आता या सगळ्या नद्या मिळून जे क्षेत्र तयार होतं, ज्याला आपण नदीखोरं म्हणतो, ते किती मोठं आहे?
गोदावरी खोरं हे प्रचंड मोठं आहे. याचं क्षेत्रफळ आहे सुमारे तीन पॉईंट तेरा लाख चौरस किलोमीटर.
तीन लाख चौरस किलोमीटर?
हो, सोप्या भाषेत सांगायचं तर महाराष्ट्र राज्याच्या क्षेत्रफळा एवढं हे खोरं आहे, हे गंगेच्या खोऱ्यानंतर भारतातील दुसरं सर्वात मोठं नदीखोरं आहे.
आणि हे फक्त तीन राज्यांपुरतं मर्यादित नाहीये, बरोबर?
नाही, ते फक्त महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशापुरतं मर्यादित नाही, तर छत्तीसगड, ओरिसा, मध्य प्रदेश आणि कर्नाटक या राज्यांचाही काही भाग त्यात येतो.
म्हणजे जवळपास सात राज्यांना स्पर्श करणारं हे खोरं आहे. याचाच अर्थ या नदीवर अवलंबून असलेल्या लोकांची संख्याही प्रचंड असणार.
निश्चितच. एवढं मोठं खोरं म्हणजे लाखो लोकांचं जीवन, त्यांची शेती, पिण्याचं पाणी, उद्योगधंदे, वीज निर्मिती हे सर्व या एका नदीवर आणि तिच्या उपनद्यांवर अवलंबून आहे.
म्हणूनच तिला जीवनदायिनी म्हणतात.
बरोबर. आणि या पाण्याचं नियोजन करण्यासाठीच तिच्यावर अनेक मोठे प्रकल्प म्हणजेच धरणं बांधण्यात आली आहेत.
धरणांचा विषय निघालाच आहे तर महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाचा मानलं जाणारं जायकवाडी धरण, त्याला तर मराठवाड्याची जीवनदायिनी म्हणतात.
हो.
त्याबद्दल काय सांगाल?
असंही म्हणतात.
नाथसागर.
हम्म दुष्काळग्रस्त मराठवाड्याच्या मोठ्या भागाला सिंचनासाठी पाणी पुरवणं, औरंगाबाद आणि जालना यांसारख्या मोठ्या शहरांना आणि औद्योगिक वसाहतींना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणं.
आणि वीज निर्मितीसुद्धा.
हो, आणि वीज निर्मिती करणं ही या धरणाची मुख्य उद्दिष्ट आहेत. या एका धरणामुळे मराठवाड्याच्या अर्थकारणाला मोठी चालना मिळाली आहे.
जायकवाडी व्यतिरिक्त आणखी कोणते महत्त्वाचे प्रकल्प आहेत या नदीवर? अलीकडे पोलावरम या प्रकल्पाची खूप चर्चा ऐकायला मिळतेय.
हो, तेलंगणामध्ये श्रीराम सागर नावाचा एक मोठा प्रकल्प आहे. पण सध्या सर्वात जास्त चर्चेत असलेला प्रकल्प म्हणजे आंध्र प्रदेशातील पोलावरम.
हा राष्ट्रीय प्रकल्प आहे ना?
हो, हा एक राष्ट्रीय प्रकल्प म्हणून घोषित झाला आहे, म्हणजे याला केंद्र सरकारकडून निधी मिळतो. हा एक बहुउद्देशीय प्रकल्प आहे, ज्यातून सिंचन, वीज निर्मिती आणि आंध्र प्रदेशच्या अनेक भागांना पाणीपुरवठा करण्याचं उद्दिष्ट आहे.
पण यावर काही वाद पण आहेत असं वाटतं.
आहेत. हा प्रकल्प त्याच्या प्रचंड आकारामुळे आणि त्यामुळे विस्थापित होणाऱ्या लोकांमुळे वादातही सापडला आहे.
म्हणजे प्रत्येक मोठ्या प्रकल्पाची एक दुसरी गुंतागुंतीची बाजूही असते.
बरोबर.
ठीक आहे, तर उगमापासून सुरू झालेला हा प्रवास उपनद्यांना सोबत घेत धरणांमधून नियंत्रित होत पुढे जातो. जेव्हा ही विशाम नदी समुद्राला मिळायला येते तेव्हा काय होतं? तिथे काहीतरी वेगळं घडतं असं ऐकलंय.
हो, तिथे निसर्गाचा एक सुंदर आविष्कार बघायला मिळतो. समुद्राला मिळण्यापूर्वी नदीचा वेग खूप कमी होतो.
अच्छा.
त्यामुळे तिने आपल्यासोबत हजारो किलोमीटर वाहून आणलेला गाळ, माती, दगड हे सगळं तिच्या मुखाशी जमा होऊ लागतं.
हम्म.
या गाळाच्या संचयनातून नदीचे अनेक प्रवाह तयार होतात आणि तिथे एक त्रिकोणी आकाराचा अत्यंत सुपीक प्रदेश तयार होतो. यालाच त्रिभुज प्रदेश किंवा इंग्रजीत डेल्टा म्हणतात.
आणि गोदावरीचा डेल्टा हा शेतीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो, नाही का?
अगदी. हा गाळ खूप सुपीक असतो, त्यामुळे गोदावरीच्या त्रिभुज प्रदेशात भाताची शेती मोठ्या प्रमाणावर केली जाते.
या प्रदेशाला दक्षिण भारताचं तांदुळाचं कोठार असंही म्हटलं जातं.
Rice bowl of South India.
बरोबर. इथली सुपीकता ही गोदावरीनं हजारो वर्षांपासून वाहून आणलेल्या गाळाची देणगी आहे.
किती सुंदर आहे. म्हणजे नदी समुद्रात विलीन होण्यापूर्वी सुद्धा जमिनीला सुपीकतेचं दान देऊन जाते.
हम्म.
आपण सुरुवातीला नदीच्या धार्मिक महत्वावर बोललो होतो. उगमाच्या ठिकाणी त्र्यंबकेश्वर आहेच, पण प्रवाहाच्या बाजूनेही अशी महत्वाची स्थळं आहेत का?
भरपूर आहेत. नाशिक हे त्याचं सर्वोत्तम उदाहरण आहे.
कुंभमेळा.
हो, दर बारा वर्षांनी गोदावरीच्या काठावर सिंहस्थ कुंभमेळा भरतो, जिथे देशभरातून लाखो साधू आणि भाविक स्नान करण्यासाठी येतात. तिथलं रामकुंड हे पवित्र मानलं जातं.
असं म्हणतात की प्रभू रामचंद्रांनी तिथे स्नान केलं होतं.
अगदी. असं म्हणतात की प्रभू रामचंद्रांनी वनवासाच्या काळात इथे स्नान केलं होतं. याशिवाय पैठण, नांदेड, भद्राचलम जी तेलंगणामध्ये आहे, अशी अनेक तीर्थक्षेत्र तिच्या काठावर वसलेली आहेत.
म्हणजे गोदावरी फक्त पाण्याचा प्रवाह नाहीये.
नाही. या सगळ्यामुळे गोदावरी केवळ पाण्याचा प्रवाह न राहता ती श्रद्धेचा आणि संस्कृतीचा प्रवाह बनलीय.
म्हणजे गोदावरी ही जीवनदायिनी आहे, आर्थिक आधार आहे आणि संस्कृतीचं केंद्रही आहे.
बरोबर.
पण इतकं सगळं देणाऱ्या या नदीची आपण आज काय अवस्था केली आहे? तिच्यासमोर काही आव्हानं आहेत का?
दुर्दैवानं आव्हानं आहेत आणि ती खूप गंभीर आहेत. आपण ज्या विकासाबद्दल बोलतो त्याची एक मोठी किंमत नदीला चुकवावी लागत आहे.
जसे की प्रदूषण.
हो, पहिलं आणि सर्वात मोठं आव्हान आहे प्रदूषणाचं. नदीच्या काठावर वसलेली मोठी शहरं, औद्योगिक वसाहती यांचं कोणतीही प्रक्रिया न केलेलं सांडपाणी थेट नदीत सोडलं जातं.
आणि शेतीतली खतं सुद्धा.
हो, शेतीसाठी वापरली जाणारी रासायनिक खतं आणि कीटकनाशकं पावसाच्या पाण्यासोबत नदीत मिसळतात. यामुळे नदीच्या पाण्याचा दर्जा तर खालावला आहेच, पण तिच्यातील जलचरांच्या अस्तित्वावरही धोका निर्माण झाला आहे.
आणि धरणांमुळे नदीच्या नैसर्गिक प्रवाहावर काय परिणाम झाला आहे?
धरणांमुळे सिंचन आणि विजेसारखे फायदे नक्कीच झाले, पण यामुळे नदीचा नैसर्गिक आणि मुक्त प्रवाह अडला आहे.
म्हणजे गाळ पुढं जात नाही.
बरोबर. नदीसोबत वाहून येणारा गाळ धरणांमध्येच अडकून राहतो. त्यामुळे तो त्रिभुज प्रदेशापर्यंत पोहोचत नाही, ज्यामुळे त्रिभुज प्रदेशाची सुपीकता कमी होऊ शकते. तसंच नदीच्या प्रवाहावर नियंत्रण आल्यामुळे तिच्या नैसर्गिक परिसंस्थेवरही परिणाम होतो.
आपण पोलावरम प्रकल्पाच्या वादाबद्दल उल्लेख केला. पाणी वाटपावरून राज्याराज्यांमध्ये संघर्ष होतो का?
हो, आणि हा एक खूप मोठा आणि गुंतागुंतीचा मुद्दा आहे. गोदावरीचं खोरं अनेक राज्यांमध्ये पसरलेलं असल्यामुळे तिच्या पाण्यावर प्रत्येकाला हक्क हवा असतो.
हम्म.
पाणी वाटप कसं व्हावं यासाठी अनेक वर्षापूर्वी गोदावरी पाणी तंटा लवाद किंवा बचावत लवाद नेमण्यात आला होता. त्यांनी पाणी वाटपाचा एक फॉर्म्युला दिला.
पण तरीही वाद होतात.
होतात. तरीही नवीन प्रकल्प उभे राहताना, जसं की पोलावरम, वाद निर्माण होतात. पोलावरम धरणाची उंची वाढवल्यास ओडिसा आणि छत्तीसगडमधील अनेक गावं आणि जंगलं पाण्याखाली जातील, ही त्या राज्यांची मुख्य भीती आहे.
अच्छा.
त्यामुळे विकास विरुद्ध पर्यावरण आणि एका राज्याचा फायदा विरुद्ध दुसऱ्या राज्याचं नुकसान असा हा संघर्ष अनेकदा उभा राहतो.
म्हणजे गोदावरीची कथा ही केवळ तिच्या उगमाची आणि प्रवाहाची नाही, तर तिच्यावर अवलंबून असलेल्या मानवी समाजाच्या आशा, आकांक्षा आणि संघर्षाची सुद्धा आहे.
अगदी.
आजच्या या चर्चेतून आपण गोदावरीचा संपूर्ण जीवन प्रवास पाहिला. त्र्यंबकेश्वरच्या ब्रह्मगिरीतील एका लहानशा प्रवाहापासून ते बंगालच्या उपसागरातील विशाल त्रिभुज प्रदेशापर्यंतचा तिचा प्रवास.
हो, आपण पाहिलं की कशी ती उपनद्यांना सोबत घेत मोठी होते, धरणांमुळे मानवी विकासाचा आधार बनते, तिच्या काठावर संस्कृती फुलवते आणि जमिनीला सुपीक बनवते.
पण त्याचबरोबर
पण त्याचबरोबर प्रदूषण, नैसर्गिक प्रवाहातील अडथळे आणि पाणी वाटपाचे वाद यांसारख्या गंभीर समस्यांचाही ती सामना करत आहे.
खरंच ही एक दुहेरी बाजू आहे.
या सगळ्यावरून एक विचार मनात येतो. आत्तापर्यंत आपण नदीला एक संसाधन म्हणजे एक रिसोर्स म्हणून पाहिले आहे.
हम्म.
आपण तिचं पाणी कसे वापरायचे, तिला कसे नियंत्रित करायचे याचाच विचार केला. पण यापुढे जाऊन आपण नदी आणि तिची परिसंस्था यांचा एक अविभाज्य भाग आहोत हा विचार आपण कधी करणार?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
नदीला फक्त देणारी माता न मानता तिचा आरोग्य जपणं ही आपली जबाबदारी आहे हे आपण कधी स्वीकारणार? विकास आणि नदीचं आरोग्य यांच्यात संतुलन साधण्याचा मार्ग काय असू शकतो यावर विचार करणे.